जळगाव शहरातील ढाके कॉलनी येथे राहणाऱ्या बहात्तर वर्षीय वृद्धेच्या घरातून चोरट्यांनी सोने, चांदीचे दागिने व तांबे, पितळीची भांडे असा बहात्तर हजार पाचशे रुपयाचा ऐवज लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मिळालेल्या माहितीनुसार, कमल गोपाल तेली वय बहात्तर या ढाके कॉलनी येथे राहतात. त्या गेल्या महिनाभरापासून त्यांच्या सैनिक कॉलनीत राहणाऱ्या मुलीकडे गेल्या होत्या. त्यामुळे त्यांचे घर महिनाभरापासून बंद होते. ही संधी साधत अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचे कुलूप तोडून घरात लोखंडी पेटीत ठेवलेले बहात्तर हजार पाचशे रुपयाचे सोने, चांदीचे दागिने व तांब्या पितळीची भांडी लंपास केली. दोन जुलै ते दोन ऑगस्ट दरम्यान ही घटना घडली. इतकेच नव्हे तर चोरट्याने चोरी केल्यानंतर पहिल्या कुलपासारखेच दिसणारे कुलूप आणून दरवाजाला लावले. या प्रकरणी सोमवारी कमल तेली यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. या घटनेचा पुढील तपास उपनिरीक्षक राजेंद्र उगले हे करीत आहेत.
प्रकाश बोरसे यांचा रिपोर्ट, manavhit news, Jalgaon.